आजी कुठे गेली होती?
नारायण काकाच्या इथं. आला काऊन नाही तू? आ?
का आजी, मला नेली नाही ना, काही नाही ना, आला काऊन नाही म्हणते.
काऊन, तुझ्या मम्मीनं सांगितलं नाही का? हा, आला काऊन नाही? मस्त जेवण केली मी तिथं. तू पण जेवण केलं असतं.
नाही आजी, मम्मीनं काहीच नाही सांगितलं. तू गेली तर मला काऊन नाही घेऊन गेली?
अरे बापा, मी गेली तेव्हा झोपला होता ना बेटा तू, म्हणून नाही घेऊन गेली, नाही तर घेऊन नाही गेली असती का? ए पांडू, का करून राहिला इकडे? हा, तुला आवाज मारून राहिली. बरं आहे का तू?
हो ना मम्मी, येतो ना.
चल हो तिकडे, झोप बरं. हा, आराम नाही करत ना काही नाही तू, उन्हामध्ये इकडे तिकडे घुमते कसा आता.
मम्मी, मला सांगितली काऊन नाही आजी नारायण काकाच्या इथं गेली आहे म्हणून?
कशासाठी? हा, कशासाठी सांगू तुला?
मी गेलो असतो, जेवण केलो असतो. आजी मस्त तिथं जेवण केलं म्हणते.
घरी खायला नाही मिळाला का तुला? शहाणा कुठला नाही तर. काऊन हो, अशी काऊन बोलून राहिली कावेरी तू? हा, अशी काऊन बोलून राहिली? टांच मारून राहिली का मला? मी कशाला तुम्हाला टांच मारीन बाबा? तर पोरगा म्हणून राहिला मला सांगितली काऊन नाही म्हणून म्हणली. तर का झाला, सांगितली असती तर आला असता माझा नातू. हं? जेवण केलं असतं ना तिथं. घरी स्वयंपाक नव्हता का? तिथं जेवण करायला आला असता तर. बोलवणं नाही, काही नाही, हं? बिना मानाचंच जायचं का? आम्हाला तर तसे धंदे नाही जमत. असा म्हणजे मी तिथं थांबली, जेवली म्हणून बोलून राहिली नाही तू अशी? नाही नाही, मी त्याच्यासाठी नाही बोलली. आले होते ना नारायण बापूजी सांगायला. आता तुम्हीच सांगा, आम्हाला का बोलवला का तर आम्ही येऊ तिथं? हं? अहो पण पोराबाराला काही नाही होत ना, मी होती ना तिथं, आला असता तर का होत होता? कशाचा पाहुणचार केला होता तर? आंब्याचा रस होता, पुऱ्या होत्या आणि पनीरची भाजी ना भजे. बाबा, त्याच्या घरी आंब्याचा रस होता ना, आता आपल्या घरी आंब्याचा रसच बनवणार आहोत ना आपण. आता माहीत थोडी नव्हता त्यांच्या घरी आंब्याचा रस बनवतील म्हणून. आता ह्या सीझनमध्ये कोणता पाहुणचार राहते? आंब्याचा रसच. तर सायंकाळी येणार आहेत की नाही आपल्याकडे जेवण करायला? येणार आहेत ना, येणार आहेत सायंकाळी. आता ते बसायला गेले आहेत, दुर्गाच्या इथं गेल्या. शांता आली होती बोलवायसाठी, मग शांताच्या घरी जाणार आहेत. लवकर यासाठी सांगितले असणार ना? हो सांगितली, आता येऊन म्हणत. आता आपण का बनवून तर आंब्याचा रस ना का बनवून? त्यांच्या इथं पुऱ्या बनवला, भजे बनवला म्हणता. हं? आंब्याच्या रसासोबत आपण का बनवू? आता सेवयाच उसवा लागतील. सेवया उसवून घेशील न पापडा कुरवड्या. आणि भाजी कशाची करू मग? भाजीच्या आता काय आहे तर घरी? पनीर आणीन का म्हणत होते पांडूचे पप्पा. हो नाही बाबा, सांगून दे नको आणू म्हणा. दुसरी साधी भाजी बनवून मस्त वरण ना भाजी बनवून टाकू, जो भाजीची आहे घरी तो. भेंडी आहेत. तर भेंड्याची भाजी आणि वरण बनवून टाक. फोन करून सांगून दे हं, पनीर नको आणू म्हणा. हो ठीक आहे, सांगतो. हे लक्ष्मी पण गेली का बसायसाठी? नाही नाही, लक्ष्मी नाही गेली. लक्ष्मीची मालपी मावशी आणि लक्ष्मीची आई आणि हे मंजुळा, चार जणी गेल्या बसायला. लक्ष्मीची बहीण आली आहे खरा नाही? हो, लक्ष्मीची बहीण आली आहे ना लहानवाली, तर तिच्यासाठी कपडे घ्यायला म्हणून हे गेले लक्ष्मी न नारायण दोघे जण. असा. अव कावेरी, मी का म्हणतो, सगळ्यांचं जेवण सांगून देऊन सायंकाळी. कशाला सगळ्यांचं जेवण सांगू? हां, पाहुण्यांचं सांगू फक्त. आमचं सांगितलं होतं का सगळ्यांचं? आपण सांगू त्यांना सगळ्यांना जेवण. तुम्ही गेले तिथं म्हणून तुम्हाला थांबा म्हणलं. माझ्यासारखी राहिली असती तर वापस आली असती घरी. नाही म्हटली तरी मी दोन चार वेळा नाही म्हटली, मग का अपमान केली असती का त्या पाहुण्यांच्या समोर? माझा विचार होता आता लक्ष्मी जेवली नाही आपल्या इथं, आता बोलवून टाकायचा.
लक्ष्मी ना मग आता या पाहुण्यांसोबत तर ते मंजुळा येईलच. मग घरी का दोघेच जण राहतात बापले, तर म्हटली त्यांनाही सांगून देऊ. नाही नाही, ते लक्ष्मीला सांगा आणि ते पाहुणे येतील बस, त्यांना कोणी सांगत नाही. आम्हाला बोलवला का? नको बोलवू बाबा, नाही बोलवत तर.
लक्ष्मी, रागिनीला आला का ड्रेस पसंत?
आता ट्रायल करायला गेली आहे.
नाही, तो तर ठीक आहे, पण असा पसंत आला की नाही आला?
हो, आता दोन पसंत केला, दोन मधून एक ठेवेल. छान आहेत ना?
हो, मलाही आवडले म्हणूनच म्हटलं.
बघते आता, ट्राय करून बघत आहे, दोन मधून एक ठेवेल.
तुला काही घ्यायचं आहे लक्ष्मी?
नाही नाही, मला का घ्यायचं आहे?
नाही, काही स्वतःसाठी घेत असशील तर.
नाही नाही, काही नाही घ्यायचं आहे.
रागिनीने जास्त वेळ वगैरे नाही लावला कपडे चूज करायसाठी?
हो, तिचं तसंच आहे, ते जास्त बघत नाही, पाच सहा बघते आणि त्याच्यामधूनच फिक्स करून टाकते.
तसंच पाहिजे.
नाहीतर काय मग आपण जास्त कपडे बघितला तर कन्फ्युजन होते, हा घ्यायचा की तो घ्यायचा, मग दिमाग काम नाही करत आपला. म्हणून ती आधीच सांगते दाखवणाऱ्यांना की मला पाच सहाच ड्रेस दाखवा, पण छान दाखवा. Excuse me, hello sir, madam, काय दाखवू म्हटलं तुम्हाला? सर, मॅडमसाठी छान छान गाऊन वगैरे आहेत, बघता का? नाही नाही, गाऊन वगैरे नाही पाहिजेत. बरं तर ड्रेस घ्या, ड्रेस आहेत छान. नाही नाही, मला नाही पाहिजे ड्रेस वगैरे. बरं तर मग काय पाहिजे? मला काही घ्यायचं नाही आहे, माझ्या बहिणीसाठी आलो आम्ही घ्यायला कपडे. दाखवू मग? नाही नाही, झाले पसंत करून. आता एक होती ना दुसरी मुलगी, ते दाखवत होती. ओके ओके, तुम्हाला काही नको? नाही नाही, आम्हाला काही नाही. सर तुम्हाला?
नाही नाही, मला काही नाही. ती मुलगी कुठे गेली आम्हाला जे कपडे दाखवत होती ती?
हा, तिची जेवण करायची वेळ झाली, ती जेवत आहे म्हणून मी आली. हा, हे दोन्ही पॅक करायचे आहेत का? नाही नाही, हा एक पॅक करायचा आहे. रागिनी, झाला का? कोणता आवडला? हा ताई, भाऊजीला आणि तुला जो आवडला होता ना तोच. असा बरोबर फिटिंगला वगैरे आला ना? हो हो ताई, आला फिटिंगला वगैरे. ताई तिकडे काउंटरवर घेऊन गेले ते, पॅक करून देतो म्हणाले. हो हो, चल आपल्याला पण तिकडे जावं लागेल ना. काही त्या ड्रेसवर मॅचिंग वगैरे घ्यायचे आहेत का, इयर रिंग्स वगैरे? नाही नाही ताई, असू दे, आहेत माझ्याकडे तसे इयर रिंग्स.
गावी असतील ना, आता इथं आहेत का?
काही नाही होत जीजू, आहेत ना, मग कशाला घ्यायचं?
चला आता बिल वगैरे करून टाकू. आणि काही नूडल्स वगैरे खायचे आहे?
जीजू, तुम्हाला माहित आहे ताईला काय आवडते तर?
नाही नाही, तुझी ताई तर काही सांगतच नाही का आवडते का नाही आवडत.
रागिनी, गप्पा बस ना, चल चल, तिकडे बिल करत आहेत ना काउंटरवर, चल.
नाही नाही रागिनी, सांग का आवडते तुझ्या ताईला?
ताईला ना गुपचूप खूप आवडतात.
असं गुपचूप आवडतात, ठीक आहे मग गुपचूप खाऊ चला.
का रागिनी, तू पण हा काही पण सांगते. ताई खरंच तर सांगितले, मला माहित होता तू सांगितले नसणार जीजूंना की मला हा आवडते तो आवडते म्हणून.
हो, हे तुझी ताई ना सांगत नाही. आता काही माहिती करायची असला ना मी तुलाच फोन करीन हा रागिनी.
हो हो जीजू, मलाच फोन करा. हा, झालं का बापा तुमचं? चला आता तिकडे काउंटरवर.
काकू, मस्त वेणी वेणी तर हिरव्या हिरव्या साड्या घातल्या ना, हं? ओळखायला आल्या पाहिजे म्हणून का?
काहून तो शांता, हं? हिरवी साडी घातली तर का झालं? काहून, चांगली नाही दिसत का माझ्या अंगावर?
नाही नाही काकू, मस्त दिसते. खूप उशीर केला ना यासाठी.
आता दुर्गाच्या इथं गेल्या तर गोष्ट मास्टर, ते हिरालाल भाऊ पण होते घरी, पुराणे रिश्तेदार, तर कसं आहे, गोष्ट सांगितला बापा विहिनी बाईंनी.
शांताबाई, ते ना आधी हिरालाल भाऊ खूप येत होते आमच्या गावी. आता 10 वर्ष झाला तर नाही आले, आधी खूप येत होते. हा, मग आधीच्या गोष्टी माष्ट्या सांगितला, त्याच्यातच वेळ गेली.
चांगला वाटला पण हं, त्या दुर्गाबाईचा स्वभाव चांगला वाटला. हो हो, दुर्गाचा स्वभाव चांगलाच आहे.
पुढल्या वर्षी मुलाचं लग्न करतो म्हणे, पोरगी गिरगी सांगाल म्हणे, लक्षात आणून ठेवाल म्हणे.
हो, म्हणत तर होते बाबा पुढल्या वर्षी करतो म्हणून. आहे का कोणी लक्षात वगैरे मुलगी?
नाही ना शांताबाई, माझ्याच तर पोराच्या मागच्या वर्षीपासून लग्न करून राहिलं तर मुली नाही मिळून राहिल्या.
असा, तुमच्या पण मुलाचं आहे का लग्न?
हो, माझ्याही पोराचं आहे.
तुम्ही लक्ष्मीची मोठी आहे नाही?
हो हो, मी लक्ष्मीची मोठी आहे. तो साईडवालाच घर आमचा आहे. तुम्ही आले होते ना लग्नामध्ये?
हो हो, त्या घरी तर आम्ही पाणी वगैरे पेला. पण काही म्हणा बाई, लग्नामध्ये तेवढी ओळख नाही राहत. कोण कोणाकडून आला आणि कोण कोणाकडे गेला काही लक्षात राहत नाही.
हो बाई, बरोबर म्हणता. कुठं गेले तर तुमच्या इथले भाऊ वगैरे नाही दिसत ना?
आमच्या इथं हे ना आता थोडा वेळ झाला वावरामध्ये गेले.
आता वावरात काय तर एवढ्या उन्हामध्ये?
काही नाही बाई, दोन आंब्याचे झाड आहेत, ते फरले आहेत यावर्षी. ते एक उतरवून झाला आंब्याचं झाड आणि एक व्हायचं आहे. त्याच्या ना पाड पडायचंच आहे अजून 8 एक दिवस जावं लागेल, राखावं लागेल. तर म्हणून गेले. जेवण बिवण केला, थोडा वेळ आराम केला 2 एक तास आणि मग चहा वगैरे पेला आणि गेले. असं तर तुमच्या इथले आंबे आहेत का लोणच्याचे? हं? विहीनबाईनं टाकला लोणचं तर? हो हो, आमच्याच घरचे आहेत आंबे. आहेत का मग? उद्या आणून देतील भाऊ, असतील आंबे तर. नाही नाही बाई, आहेतच नाही, खूप वर आहेत खरं, पण ते काही उतरवायला जमतच नाही. आल्या होत्या ना काकू, विचारायला आल्या होत्या आंबे मिळतील का म्हणून. आता असं माहीत राहिला असता आधी तर ठेवला असता तुमच्यासाठी आंबे. शांताबाई, मागच्या वर्षी ना बाजारातून आंबे आणला लोणच्याचे. हा, टाकली लोणचं, मस्त टेस्टी वगैरे छान झाला, पण तो जमलाच नाही, नुसत्या गिल्या पोळी होत होत्या. तो लोणच्याचा आंबाच नव्हे ना म्हणून. आमच्या इथं ना खास लोणच्याचाच आंबा येतो. बाजारात कसं पैसे कमवासाठी लोणच्याचा पण आंबा नाही राहिला तरी लोणच्याचाच आंबा आहे म्हणून सांगतात. तर त्यांना कसं राहते, आपला माल खपवणे. दुसऱ्या आंब्याला तेवढा रेट नाही मिळत ना, लोणच्याचा आंबा नाही म्हटलं तरी रेट राहते त्या आंब्याला. हो, बरोबर म्हटलं तुम्ही. आता कसं आमच्या इथं हे उतरवत नाही आंबे, मग उतरवणीवाल्याला पण अर्धे आंबे जातात, अर्धे आंबे घरी येतात, असं आहे ना बाई. हा काकू, लक्ष्मीला काऊन नाही घेऊन आले? हा, आमच्या घर तिने बघितलं नाही ना काही नाही. आणि ते पोरगी होती ना एक, हा, लक्ष्मीची बहीण, तिलाही नाही आणले.
अहो शांता, लक्ष्मीला आणि नारायणला कपडे घ्यायसाठी पाठवली. रागिनी आली आहे ना, तिच्यासाठी म्हटलं एक ड्रेस आणा चांगलासा.
असं असं, हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हो, म्हणून ना गेली आहे, नाही तर आली असती. आता आली का तर माहीत नाही बापा घरी. आता घरी आली असेल तर घरचे कामच होतील. हां, 4 वाजत आली असतील. आता सायंकाळचे झाड झूड.
हो काकू, आता सायंकाळची झाडझुडीची वेळ वगैरे झाली म्हणा.
हो, आम्हाला ना दुर्गाच्याच इथं खूप वेळ लागला.
आणि हे गंगू मावशी, गंगू मावशी नाही आली ना? मगाशी होती ना, त्या गंगू मावशीला इथं म्हटले घरी याल म्हणून पाहुण्यांच्या सोबत.
ते का मोठी येतात का?
जेवण केलं आणि गेल्या घरी. मस्त घर आहे शांताबाई तुमच्या, हं? मस्त छान वाटते. <laughs> आहे बाबा कसा बसा. नाही नाही, खरंच छान घर आहे. किती आहेत तर बाई तुम्हाला मुलं वगैरे? माझ्याकडे ना दोन मुलंच आहेत. असं जमलं काम मग. काहून बाई, तुमच्याकडे इथं तीन मुलंच आहेत ना? हो हो, माझ्याकडे तीन मुलंच आहेत. शांताबाई, आम्ही रिसेप्शनला आलो होतो तेव्हा म्हणत होते ना तुम्ही डिलिव्हरीची बाई आहे म्हणून घरी. कोणाची डिलिव्हरी झाली? माझ्या नंदेची डिलिव्हरी झाली होती. डिलिव्हरी झाली आणि त्यांना घरीच आणली मी. राहिल्या 1.5-1.75 महिना राहिल्या घरी. मग आता बारसा वगैरे झाला ना, गेल्या गावी. बारशाला बोलवलं नाही. आपला असा छोटासाच केला ना कार्यक्रम, जास्त असा मोठा वगैरे कार्यक्रम केला नाही. मोठा कार्यक्रम केला असता तर बोलवला असता.
हा, काहून शांताबाई, हा तुमच्या नंदेला इथं काहून आणले? तिच्या घरी करणारे कोणी नाही आहेत का?
नाही ना, आहेत आहेत घरी करणारे, सासू आहे, लहान जाऊ होती, पण पहिली डिलिव्हरी होती ना त्याच्यामुळे मी आणली इथं.
मस्त भावजे आहे बापा तुम्ही तर. हा, नाही तर कोण भावजे अशी करते बापा, आपल्या घरी आणते नंदेला डिलिव्हरीसाठी.
रीन बाई, ह्या शांताला ना तिच्या नंदेला कोणी म्हणतील नाही ननंद भावजे आहे म्हणून, बहिणी बहिणीसारख्या राहतात.
हो का? आम्ही तर बापा 2 दिवसाची जातो तर माझी भावजे तर अशी कुरकुर करते, जसं काही सगळं तिच्या घरचं आम्ही घेऊनच जातो. 2 दिवसासाठी जातो तरी अशी हसून पाणी नाही देत, हं? चांगली बोलत नाही.
हं, राहतात बाई आता कोणी कोणी भावज्या तशा राहतात. आता सगळ्यांचा स्वभाव वेगवेगळा राहते. आता सगळ्यांनाच वाटते ना आपल्या माहेरी गेला आपण तर आपल्यासोबत चांगल्याने आपली भावजे राहिल्या पाहिजे म्हणून, पण सगळ्यांच्या नशिबात नसते ताई तसं.
आई वडील असले ना तर बारसा बिरसा करतात बाबा, पोरीला आणून मस्त बारसा बिरसा करतात नातवाच्या नातींचा. पण इथं तर आता आई वडील नाही आहेत तरी तुम्ही भाऊ भावजींनी केलं म्हणजे खूप काही केलं.
नाही नाही बापा, खूप काही केलं नाही आम्ही. काकू चला तिकडे मागे बसू, नाश्ता वगैरे करते आणि गप्पा गोष्टीही होतात.
शांता, काही बनवूच नको तू नाश्ता बिस्ता.
हो हो शांतताई, काही बनवा नको बापा नाश्ता बिस्ता. असं कसं काही नका बनवू?
मी तर काही नाही खाणार बापा, फक्त ना काळी चहा बनवून घ्या शांताबाई. हा, चहा पिऊ ते पण काळी.
काऊन बाई? दुर्गाबाईच्या इथं ना आताच पोहे खाऊन आला आम्ही, पोहे खाल्ला, दुधाची चहा झाली. दादा तुम्ही फक्त काळी चहा बनवा, नाहीतर मग निंबू असतील तर सरबत, सरबत बढिया. हो हो आहेत ना निंबू आहेत, पण मी का म्हणते थोडासा नाश्ता बनवून घेते. हां, पोहे ना तिथं खाल्ले तर इथं मी भजे बनवते. नाही नाही बाई, भजे बिजे राहू द्या. हां, घरी मग अशी जेवणात तर भजेच झाले. अजून रात्री जेवण आहे त्या बाईच्या इथं, तिथेही खावं लागेल ना. मस्त पाणी पाजा आणि सरबत बनवून टाका, बस बस एवढंच. हां, सरबतवरच.
हो हो बाई, सरबतच बनवा.
काकू बघा ना.
हो बाबा, का बघू, काही बनवशील ना तर कोणीच काही खाणार नाही, पोट सगळ्यांचा भरला आहे. हो बनव, सरबतच बनव.
ठीक आहे बाबा, आता सरबत बनव म्हणता तर सरबतच बनवते.
कावेरी, पाहुणे याचेच आहेत ना?
हो, याचेच आहेत.
आई गेली नाही का तर सांगायला?
सकाळी गेल्या होत्या तरी येऊन म्हणाले आता सायंकाळी येतील.
कावेरी, सगळ्यांचं जेवण सांगितलं असणार ना?
नाही नाही, फक्त पाहुण्यांचाच आहे जेवण.
पागल आहे का तू? हा, लक्ष्मीचं जेवण सांगितलं का आपण? नाही सांगितलं ना? तर मग आता या निमित्तानं लक्ष्मीचा पण जेवण होऊन जाईल. आता काकूच आणतील ना पाहुण्यांना? हा, मग राहिले त्यांच्या घरी किती, दोघच जण, तर दोघांचा स्वयंपाक काऊन नाही सांगितले?
कशाला म्हटली मी, फक्त पाहुण्यांचा सांगू म्हटले स्वयंपाक. हा, कशाला सगळ्यांचं सांगायचं? लक्ष्मी येऊन जाईल आणि पाहुणे येतील, चला.
म्हणजे अशी एकेकांना सांगशील का? हा, लक्ष्मीचं जेवण आणि पाहुण्यांचं जेवण का बनवून राहिली? हा, पनीर नाही म्हणली ना तू?
अहो, सकाळी त्यांच्या इथं पनीरची भाजी झाली, आंब्याचा रस झाला, पुऱ्या झाल्या. तर आता तोच तोच आपणही बनवायचा का? आता भेंड्या होत्या घरी तर भेंडीची भाजी, वरण, पोळ्या, भात, आंब्याचा रस आणि शेवया बनवते म्हटले.
मी का म्हणतो कावेरी, गुलाबजामुन बनवून घ्यायचो.
अहो बापा, आंब्याचा रसही बनवीन ना गुलाबजामुनही बनवीन का तर?
आंब्याचा रस झाला म्हणते ना, मग राहू दे, आंब्याचा रस नको बनवू.
आणि ते आंबे आणून झाले आहेत तर राहू दे, काही नाही होत, आंब्याचा रसच बनव.
हा, तर बनव, मी जाऊन सांगतो. हा, सगळ्यांचा स्वयंपाक आहे म्हणून आमच्या इथं.
सांगताच का सगळ्यांचा स्वयंपाक आहे म्हणून सांगताच का? हं? आपला किती सांगितलं तर त्यांनी तुम्हाला बोलवलं का आज सकाळी जेवण करायला?
अरे, तर नाही बोलवला तर काय झालं? तर त्यांनी नाही बोलवलं म्हणून आपणही नाही बोलवायचं का?
अहो, ते एवढ्या लोकांचा स्वयंपाक करायला काहीच नाही लागत का? मी एकटीच करू का?
आई आहे ना, आता येतील नाही का? आता करू नाही लागतील का? तू एकटीच करशील?
कधी येतात? आतापर्यंत तर यायचेच आहेत. काकू, महेश स्वयंपाकात मदत करत आहे का?
<laughs> नाही नाही काकू, आता चालू मी कामावरून. आता कावेरीला विचारतच आहो, काकू वगैरे आले नाही का म्हणून.
अरे बापा, आज दिवसभर ना बसण्यामध्येच गेला वेळ. आधी दुर्गाच्या इथं, मग तिथून शांताच्या इथं गेला, मग येत होता तर कुंताच्या इथं गेला. कुंता नव्हती घरी, मोठी बाईच होत्या घरी. मग बसला थोडा वेळ आणि आला.
आता येतच होतो काकू मी बोलवायसाठी.
नाही नाही महेश, काही बोलवायची गरज नव्हती. आला होता ना मगाशी मोठी बाई सांगायला, तर पाहुण्यांना आणून दिली मी. मोठे बाईसोबत तिकडे बसले आहेत समोर, बाहेर चांगला वाटते म्हणतात तर बसले आहेत मस्त. मी चालली आता घरी. हा.
नाही नाही काकू, कुठं घरी जायचं आता, इथंच थांबा, पाहुण्यांबरोबर थांबा तुम्ही पण.
नाही नाही महेश, लक्ष्मी घरी एकटीच आहे.
लक्ष्मी वहिनी नाही आले का?
नाही नाही, ते घरीच आहे.
काकू, मी आता सांगायला येतच होतो सगळ्यांचं जेवण आमच्या इथं आहे म्हणून.
सकाळच्या भातभाजी आहे ना, सकाळच्या भातभाजी आहे, तोच तर होईल. आता कशाला सगळ्यांचं जेवण सांगते?
नाही नाही काकू, ते राहू द्या भातभाजी, सगळेजण इथंच जेवण करायला या.
काकू, लक्ष्मीला काऊन नाही आणले का? अहो कावेरी, ते ना कपडे घ्यायला गेली होती बहिणीसाठी नाही का, तर आली तर मग तिला कामच झाले घरी, झाड झूड भांडे वगैरे. तर आता हातपाय वगैरेच धुत होती ते, तर मी म्हटली नेऊन देते आधी पाहुण्यांना, म्हणून घेऊन आली.
काकू तुम्ही थांबा, मी जातो ना सांगतो. हा, नारायणलाही सांगतो, काकाजींना पण सांगतो आमच्या इथं जेवण आहे म्हणून. आणि वहिनीची बहीण ते नाही आली का इकडे?
आली ना, ते आली.
वहिनींना पण चला म्हणतो, तुम्ही थांबा इथंच.
महेश तू राहू दे, मीच जाते आणि आणते लक्ष्मीला सोबत.
तसे करा काकू मग.
पण मी का म्हणतो, तुझे काकाजी आणि नारायण तिथं घरीच जेवतील ना, भात भाजी आहे सकाळचा. आम्ही वाटल्यास लक्ष्मीनं मी येऊन जाते.
का काकू, राहू द्या ना, तर आहे तर.
आता माहित नाही बाबा तुझे काका येतात का, तर दुकानामध्ये 8 वाजेपर्यंत थांबावं लागते त्यांना.